तर मी मोबाईलचं शिकलो कारण की मला त्यात थोडं रुची होती मोबाईलमध्ये, म्हणून मी मोबाईल सिलेक्ट केला आणि मला सुरुवात करायला सपोर्ट मिळाला या कोर्समुळे. ते शिकून एक कॉन्फिडन्स आला आणि रोजगाराची संधी निर्माण झाली माझ्यासाठी. मित्रांकडून इकडून तिकडून पैसे जमा जमाजमी करून इथे धंदा फॉर्ममध्ये केला आणि मग हळूहळू हे वायर्स, यू एस बी वगैरे, ग्लासेस वगैरे हे सगळं एक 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 वाढवलेत पार्ट्स.
धारावी पुनर्विकास प्रकल्प खरं तर धारावीतील नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी हा प्रकल्प राज्य सरकारच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेला आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा D R P P L म्हणजेच धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून साकारण्यात येणार आहे. याच D R P P एलच्या माध्यमातून तरुणांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देण्याचा युवा संवाद असा एक उपक्रम धारावी सोशलच्या माध्यमातून हाती घेण्यात आला. याच उपक्रमाच्या माध्यमातून धारावीतील एका तरुणानं स्वतःचा व्यवसाय थाटत आता स्वतःचं उत्पन्नाचं साधन देखील उभं केलंय. धारावीतील तरुण पियुष लवंगारे याच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. पियुष, तुझं मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. खरं तर तुला तुझ्या या सगळ्या उपक्रमासाठी खरं तर पहिले तुझं खूप अभिनंदन. तुझं बालपण पूर्ण धारावीत गेलेलं आहे, तर काय अनुभव सांगशील? तुझं शिक्षण काय झालेलं आहे? हा व्यवसाय सुरू करण्याच्या पूर्वी तू काय करत होतास?
माझं नाव पियुष बजरंग लवंगारे आहे. मी धारावीत लहानाचा मोठा झालो, इथेच जन्म झाला आहे. इथे मी सुरुवातीला डिलिव्हरी बॉयची कामं करायचो. त्यांनी मोबाईलचे शॉप्स आहेत माझ्या मित्रांचे, तर त्यांना मार्केटमधून पार्ट्स वगैरे आणून द्यायचो, प्रोव्हाइड करायचो. बाहेर मग उरलेल्या वेळात डिल डिलिव्हरीचं काम करायचो, स्विगीमध्ये वगैरे इथे तिथे. पर्सनल पण कोणाचं काय असेल पार्सल तर पोचवायचो. मग माझ्या मित्रांनी सांगितलं की एक तर मोफत कोर्स आहे, तर एकदा जॉईन करून पहा. तर मी केला आणि मग मोबाईलचं थोडंफार शिकलो. मग ते म्हणले आम्ही आहोत सपोर्टला, तू आणखी पुढे हळूहळू कर. मग तसं करत करत इथे जॉबला लागलो. इथल्या पार्टनरसोबत मग तीन चार महिने काम केले. मग त्यांना काय परवडत नव्हतं, मग त्यांनी एक्झिट घेतली. पण मी पुढे तसंच कंटिन्यू केलं की त्या मालकाशी बोलून म्हणजे पुन्हा हँडओव्हर घेतलं आणि आता पाच एक महिने झाले, आता व्यवस्थित चालू आहे. म्हणजे तिथे शिकून एक कॉन्फिडन्स आला आणि रोजगाराची संधी निर्माण झाली माझ्यासाठी. मला जॉब तर पहिले मिळाला, काम करत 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 मग इथे आता स्वतःचं सुरू केलं आणि थोडं छान चाललं आता, व्यवस्थित आहे.
ते जे कौशल्य प्रशिक्षण झालं होतं तिथे नेमकी कोणकोणती इतर प्रशिक्षण होती आणि तू हेच प्रशिक्षण का निवडलंस?
तिथे ब्युटिशियनचं होतं, मोबाईल रिपेअरिंगचं होतं, आणखी पण असतील पण एवढं मी डिटेलमध्ये नाही पाहिलं. पण आणखी पण शिकवतात तिथं कोर्सेस. दरवेळेस तिथे नवीन नवीन काय ना काय चालू असतं. कॉम्प्युटरचं असतं, हार्डवेअर असतं, टॅली वगैरे, टायपिंग इत्यादी कोर्स चालू असतात तिथे संस्थेमध्ये. तर मी मोबाईलचं शिकलो कारण की मला त्यात थोडं रुची होती मोबाईलमध्ये, म्हणून मी मोबाईल सिलेक्ट केला आणि मोबाईल छान शिकवलं सरांनी. मोबाईल दुरुस्तीचं छान शिकवलं, त्याचा फायदा झाला मला, या या कोर्सचा मला फायदा झाला.
खरं तर मोबाईल तयार करणं किंवा मोबाईल ही एक एक तंत्रज्ञान आहे, एक तांत्रिक गोष्ट आहे. तुझं शिक्षण नेमकं काय झालेलं आहे आणि हे प्रशिक्षण घेताना तुझ्यासमोर आव्हानं नेमकी कोणती होती?
माझं शिक्षण बारावी पास आहे आणि शिक्षण घेणं म्हणजे पूर्ण डोक्याचंच काम आहे, एकदम डोक्याला टेक्निकल काम आहे. कधी कधी होतं दोन मिनिटात, कधी कधी दोन तास लागतात. म्हणजे टेक्निकल काम आहे, तेच एक आव्हान आहे. बाकी असं आर्थिक आव्हान काय नाही.
त्या ज्या काही सगळ्या टेक्निकल टर्म्स होत्या त्या शिकताना तुला काही अडचणी आल्या का?
नाही नाही, काय अडचणी नाही आल्या. छोटे मोठे ते येतातच, स्टुडंट म्हटलं तर थोडंफार होतं, पण आमचे शिक्षक आहेत ते आम्हाला सांभाळून घ्यायचे. आमची काय क्वेरी असेल तर ते शिक्षक त्वरित क्लिअर करायचे आणि समजून सांगायचे की असं नाही असं करायचं, असं ओपन करायचं, घाई गडबड केली तर नुकसान होतं, हे एवढं काळजीपूर्वक हे असं हाताळायची वस्तूला, नाहीतर तुमच्या हाताला चटका लागू शकतो किंवा काय होऊ शकतं स्किनला वगैरे तुमच्या, कसं काय करायचं, ते सगळं बेसिक त्यांनी शिकवलं, त्याचा फायदा आता होतोय.
धारावी सोशल मिशन हा एक उपक्रम आहे खरं तर तुमचा जो इथे काही धारावी पुनर्विकास प्रकल्प होतो आहे त्यांचाच एक पार्ट आहे की इथल्या तरुणांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण द्यावं. आणि या सगळ्या प्रशिक्षणाचा तुझ्या आयुष्यात कसा बदल झाला?
माझ्या आयुष्यात बदल झाला की मला इथे संधी मिळाली. ॲक्च्युली काम करत करत असताना व्यवसाय ओपन करायचे, तर त्या संधीचा मी फायदा घेतला. मित्रांकडून इकडून तिकडून पैसे जमा जमाजमी करून इथे धंदा फॉर्ममध्ये केला आणि मग हळूहळू हे वायर्स, यू एस बी वगैरे, ग्लासेस वगैरे हे सगळं एक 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 वाढवलेत पार्ट्स. आता पण आता मोबाईलचं पण आणणार आहेत नवीन मोबाईल विकायला आणखी, म्हणजे हळूहळू हळूहळू थोडं थोडं ग्रो करणार आहे. तेच मला सुरुवात करायला सपोर्ट मिळाला या कोर्समुळे. काहीतरी यायला यायला पाहिजे ना थोडं तरी, तर आपण पुढे काहीतरी करू शकतो. ते माझा एक फायदा झाला.
खरं तर शेवटचा प्रश्न असा आहे की तू आता हे प्रशिक्षण तर घेतलं आहेस, तर भविष्यात आणखी कोणतं नवीन प्रशिक्षण घेण्याची तुझी तयारी आहे का आणि त्या दृष्टीने तू प्रयत्न करतोयस का किंवा शिक्षण पूर्ण करण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न करतोयस का?
मॅडम वगैरे सर पण म्हणाले यामध्ये आम्ही याच्या पुढचा पण ॲडव्हान्स कोर्स चिप लेवलवरती पण आणणार आहोत. तो आणल्यानंतर मी पुन्हा तिथे जॉईन करेल आणि पुन्हा पुढचं पण प्रशिक्षण घेईल. आता मित्रांकडे, मित्रांच्या शॉपमध्ये वगैरे पुढचं शिकतच असतो, पण ते पण त्यांचा व्यवसाय सांभाळून किती आपल्याला वेळ देणार. आपण प्रॉपर क्लास केला तर म्हणजे कमी वेळामध्येच पूर्ण शिकायला मिळेल ना पॅकेज. तर बघू, पुन्हा नवीन कोर्स त्यांनी ओपन केला तर मी पुन्हा जॉईन करेल पुढचा ॲडव्हान्स, ह्याच्या पुढील शिक्षण.
खरं तर तुझ्या मित्रांनी तुला या कोर्स विषयी सांगितलं किंवा या उपक्रमाविषयी सांगितलं. आज ही मुलाखत तुझ्यासारखे अनेक तरुण धारावीतले बघतील तर त्या तरुणांना नेमकं काय सांगशील?
त्यांनी अशा संधीचा फायदा घेतला पाहिजे, या संधीचं त्यांनी सोनं केलं पाहिजे.
त्यांनी या संधीचा फायदा घेतला पाहिजे. आणखी जे काय तरुण असतील, धारावीमध्ये अशा खूप कमी आहे की मोफतमध्ये प्रशिक्षण देतात आणि जिथे तिकडे फीस भरावीच लागते, फ्रीमध्ये कोण शिकवत नाही. तेच धारावीतल्या मुलांनी, बेरोजगारांनी किंवा इतर कोणी ज्यांना यात रुची असेल तर त्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा. या संस्थेच्या मार्फत जे काही कोर्सेस असतील ते त्यांनी करावे असं मी म्हणेल.
Thank you so much. Dharavi social मिशनच्या माध्यमातून युवा संवाद हा उपक्रम राबविण्यात आला होता. त्याच युवा संवादामध्ये रोजगार, शिक्षण, आरोग्य या विषयक प्रशिक्षण देण्यात आलं, याबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. खरं तर धारावी सोशल मिशनचा हेतूच हा आहे की तरुणांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणं, युवकांना, धारावीतल्या युवकांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना रोजगारांच्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देणं, त्यांना व्यवसायाभिमुख करणं. हा संपूर्ण विषय, या तरुणाची जी प्रेरणा गाथा होती ही तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.